गांडूळ खत उत्पादक तर बरेच आहेत, पण एनरिचमेंट करून गांडूळ खत विकणारे बोटावर मोजण्या इतकेच लोक आहेत. मग एनरिचमेंट केल्याने त्याच्यामध्ये काय फरक पडला, म्हणजे एनरिचमेंट करून त्याच्यामध्ये काय न्यूट्रिशनल व्हॅल्यू वाढल्या, यासुद्धा टेस्टिंगसाठी आपल्याकडे लॅब आहे. त्या टेस्टिंग करूनच आपण गांडूळ खत असेल ते आपल्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा आपल्या कस्टमरपर्यंत आपण उपलब्ध करून देतो. मग तेच शिकायचं आपल्याला. मग एनरिचमेंट कशी करायची, त्यासाठी नंतर लॅब सेटअप कसा करायचा, लॅब सेटअप कशासाठी गरजेचं आहे, लॅबमध्ये आपण काय काय टेस्टिंग करू शकतो, एनरिचमेंटमध्ये आपण काय काय घटक टाकल्याने काय काय घटक आपल्या फायनल प्रॉडक्टमध्ये वाढतात, हे जर शिकायचं असेल तर तुम्ही गांडूळ खत निर्मितीच्या या कोर्सला तुम्ही अवश्य या, ऑफलाईन या किंवा ऑनलाईन एनरोल करा आणि या कोर्समध्ये त्या निर्मितीची इत्थंभूत माहिती घेऊन आपलं जे खत आहे किंवा आपली जी खत निर्मिती करून एक चांगला रेव्हेन्यू किंवा एक चांगला प्रॉफिट तुमच्यासाठी तुम्ही कमवा किंवा स्वतःच्या वापरासाठी एक चांगलं गांडूळ खत तुम्ही घरच्या घरी स्वतः तयार करा.